ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तर आज व्हिडिओ बनवण्याचं कारण असं की म्हणजे मी ऑगस्टमध्ये बघा चॅनल काढला आहे. तर त्यानंतर माझ्याकडं एकतर व्हिडिओ करण्यासाठी जे स्टँड असतं ते नाही आहे. मी आपल्या ह्या माझ्याकडं जो साधा मोबाईल आहे त्याच्या, साधा म्हणजे कॅमेऱ्याचा, त्याच्यावरच व्हिडिओ बनवत असते. तर आणि त्यासाठी म्हणजे व्हिडिओ बनवताना कोण ना कोण पाहिजे असतं, कारण स्वतः व्हिडिओ बनवता येत नाहीत मोबाईल पकडायला. तर खूप छान माझं म्हणजे रुटीन बसलं होतं. पण आता मध्यंतरी असा विचार केला की म्हणजे प्रत्येकीला काहीतरी करायचं असतं आणि काहीतरी काहीतरी करायचं असतं. तर मी पण ठरवलं, म्हणजे मी पहिला घरगुती साड्यांचा बिझनेस करत होती, पण त्यानंतर मागच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेल्याप्रमाणेच की म्हणजे उधारी वगैरे ह्यात माझ्या म्हणजे साड्यांचा बिझनेस मी बंद केला. उधारी खूप म्हणजे उधारीवारीच म्हणजे मला भांडवल वगैरे मग माझं आज हे होत नव्हतं. तर उधारी जास्त दिल्यामुळं काय व्हायचं की भांडवल पुरत नव्हतं, त्यामुळं मी तो साड्यांचा बिझनेस बंद केला आणि घरगुतीच करत होती. तर रिस्पॉन्स छान होता, पण उधारच म्हणजे भरपूर बायका न्यायच्या, तर त्यामुळे तो बंद केला. नंतर म्हणजे आता परत मी सुरू केला आहे नव्यानं, तर दाखवेल तुम्हाला. मागच्या व्हिडिओमध्ये थोडीशी ज्वेलरी दाखवली. तर एक ताई आहेत, मी त्यांचं नाव नाही घेऊ शकत, म्हणजे शेवटी सोशल मीडियावरती त्यांना आवडेल नाही आवडेल, पण इतका छान मला सपोर्ट करतात ना, कमेंट इतकी छान करतात आणि म्हणजे प्रत्येक वेळे प्रत्येक व्हिडिओ बघतात. म्हणजे कसं असतं ना, आपण म्हणतो जवळची, पण खरंच आणि कोण म्हणजे दादा ताई कोण असतील मला माहीत नाही. आणि एक कमेंट पण अशी आलेली बघा, मी आहे आपला व्हिडिओ चॅनलवरती, तो पण तुम्ही जाऊन बघा, की चीक दाखवला होता, म्हणजे आपला खरवस दाखवलेला. तर मी माझं जे आहे ना साधं ताईंनो तेच दाखवत असते, ह्यात वेगळं काय दाखवत नाही, म्हणजे जे रिअल आहे ते आहेच. तर म्हणजे दिखाव्यासाठी एक करायचं किंवा काय असला प्रकार नसतो, जे आहे ते मी आपलं दाखवत असते. तर त्या दादांनी अशी कमेंट केलेली की गुळ बाहेर विरघळू शकत नाही का? तर मी त्या दादांना सांगेन की म्हणजे मी असं वेगळं काय म्हणली नाही किंवा वेगळं काय दाखवले नाही. तुम्हाला व्हिडिओ नसेल आवडत, दादा किंवा ताई असतील तर नका बघू, पण कसं असतं, एखादं जर पुढं जात असेल तर पाय ओढू नका. हात ओढला तर आपला मराठी माणूस कदाचित पुढे जाईल, पण पाय जर ओढला तर म्हणजे तो सक्सेस होऊ शकत नाही. मग अशी कमेंट आली किंवा काय, तर कसं म्हणजे हां ठीक आहे, तुम्हाला काय आवडलं नसेल, म्हणजे जो साधेपणा आहे किंवा जे जे माझ्याकडं आहे, म्हणजे जे आपलं रिअल आहे, जे चालू आहे रुटीन तेच मी दाखवत असते. आत्तापर्यंत तर रुटीन वगैरे दाखवलं नाही आपले ह्याचं, म्हणजे जे बनवते रेसिपी वगैरे तेच टाकते. तर ठीक आहे. तर पण त्यांनी पण एवढा परिणाम झाला की तुम्ही म्हणजे कसं होतं आता बघा, माझं एवढं छान रुटीन बसलं होतं, पण ते म्हणजे कमेंट पण आल्यामुळं थोडंसं असं हे झालं ना माझं पण मन, म्हणजे की मला पण वाटलं नाही आपलं काहीतरी चुकतंय, अशा कमेंट यायला लागल्या किंवा काय. तर मी थोडंसं थांबले. मग पण त्या थांबलेल्याचा परिणाम असा झाला की म्हणजे माझे व्ह्यूज पण म्हणजे आता बघा जवळजवळ 1000पर्यंत माझे व्हिडिओ बघितले जात होते. बरेच आहेत व्हिडिओ, तर तुम्ही व्हिडिओवरती जाऊन बघा, बघितले जात होते. तर आता 20-22सुद्धा म्हणजे व्ह्यूज येत नाहीत. त्याला कारण असं की कंटिन्यू व्हिडिओ न टाकणे, म्हणजे 8-8, 10-10, 15-15 दिवस मी व्हिडिओ टाकत नाही. म्हणजे कसं होतं माहिती आहे का, कोण दादा ताई असतील त्यांना मी सांगते की कमेंट करताना थोडा विचार करत जावा. कारण कसं आहे माहिती आहे का, व्हिडिओ जरी बनवायला सुरुवात केली असली तरी आता मला सांगा, मी व्हिडिओ बनवते तरी मी म्हणजे जे 1500 रुपयाचं स्टँड असतं, 1500 2000चं, ते पण घेऊ शकत नाही. का घेऊ शकत नाही, त्याला पण कारण असू शकतं ना की बाबा तर एखादं पुढं चालले तर ते मला एवढं सांगायचं आहे की म्हणजे त्याचे पाय ओढू नका, चालले तर ते त्याच्या ह्याने जाऊ द्या, उलटं तुम्ही सपोर्ट करा, कारण तेवढेच तुम्हाला म्हणजे आशीर्वाद कुठेतरी हे होतील. आणि तर म्हणजे मला तर आज शब्दच फुटत नाहीत काय बोलावे ते. मला एवढंच म्हणायचं होतं की म्हणजे असं वाईट नका हे करू, म्हणजे जे आहे ते आहे. मी वेगळं काहीच केलं नव्हतं, फक्त कुकरमध्ये डबा ठेवला आहे आणि त्याच्यात दूध टाकल्यानंतर गूळ टाकला, एवढाच विषय. म्हणजे राग वगैरे आला नाही, पण त्यावेळी कसं सवय नाही ना ह्या गोष्टींची, त्यावेळी असं वाटलं की म्हणजे बाबा नको आपलं काहीतरी चुकते. पण तो परिणाम यूट्यूबवरती म्हणजे होतो, भरपूर झाला माझ्या. कारण म्हणजे आत्तापर्यंत बरेच सबस्क्रायबर पण वाढले असते. आणि हो, ज्यांना म्हणजे माझे व्हिडिओ आवडतात ना ते आवर्जून येतात, कमेंट करतात आणि म्हणजे बघतात पण व्हिडिओ. तर असं न करता म्हणजे आपल्या मराठी माणसाला किंवा तुमची पण म्हणजे जे यूट्यूबवरती असतात ताई दादा, ते आपले म्हणजे बहीण भावंड मानून जर त्यांना सपोर्ट केला तर ते पण नक्कीच पुढे जाऊ शकतात. पण आजकाल दुनियेचं कसं झालं माहिती आहे का, म्हणजे फक्त दिखाव्याच्या गोष्टी पाहिजेत माणसांना. जे आहे रिअल ते दाखवतात किंवा जे साधं आहे ते आवडत नाही. फक्त असं म्हणजे दिसायला किंवा हे सगळं असं आता लोकांना आजकाल आवडायला लागले. त्यामुळं कसे पण ठीक आहे असो, त्यामुळे म्हणजे मी कोणत्याही गोष्टीकडं न लक्ष देता मी आज माझ्या म्हणजे निर्णयावरती ठाम आहे आणि माझ्या विचारांवरती मी आज ठरवले की इथून पुढे म्हणजे आपल्याला जे योग्य वाटते ना ते करत राहायचं. तर इथून पुढे मी डेली म्हणजे व्हिडिओ काही ना काय असेल, रेसिपी असतील किंवा आता साड्यांचा बिझनेस सुरू केला आहे त्यातील काय असतील, ज्वेलरीचे असतील, तर ते मी टाकत राहणार आहे. पण असो, माझ्यासारख्या अजून बरेच ताई म्हणजे नवीन यूट्यूबर असतील तर मी त्यांना सांगू इच्छिते की ठीक आहे, तर आपण म्हणजे आपल्या निर्णयावरती ठाम राहायचं. कोण काय म्हणतंय, कोण काय बोलतंय, आपण म्हणजे कोणतेही काम करताना प्रामाणिकपणे करायचं. करता करविता म्हणजे तो आहे वरती बसलेला. त्यामुळं कसं कोणतंही का म्हणजे कोणाकडे लक्ष द्यायचं नाही. आणि मी तर ठरवले आता की म्हणजे आपलं काम आपण प्रामाणिक ठेवायचं, कोण काय बोलेल ह्याच्याकडे लक्ष द्यायचं नाही. आणि ते ठरलेलंच आहे की आपल्या शेजारी जरी बसून म्हणजे एखादा आला आणि बसून गेलं तर उठून गेलं की लगेच काहीतरी चर्चा करता आणि वाईट बोलता. असं थोडीच आहे का? सगळ्यांनी सगळ्यांना चांगलं म्हटलं तर कसं होणार ना? तर खरंच ज्यांना माझे व्हिडिओ आवडत असतील त्यांनी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुढे अशा छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटूयात.